जगातील सर्वात उंच रेल्वे पूल असा खिताब चिनाब या रेल्वे ब्रिजला मिळालाय. महत्त्वाचं म्हणजे हा पूल जम्मू आणि काश्मीरमधील चिनाब नदीवर उभारला गेलाय आणि त्याची उंची तब्बल तीनशे एकोणसाठ मीटर आहे, जी पॅरिसमधील आयफेल टॉवरपेक्षाही पस्तीस मीटर जास्त आहे आणि दिल्लीच्या कुतुब मिनारच्या जवळपास पाच पट आहे. हा पूल उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे प्रकल्पाचा एक भाग आहे, जो दोनशे बहात्तर किलोमीटर लांबीचा आहे. आज आपण या अभियांत्रिकी चमत्काराच्या बांधकामाची कहाणी सविस्तर जाणून घेणार आहोत. चला तर मग या पुलाबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. याला जगातील सर्वात उंच पूल का म्हटलं जात आहे आणि हा पूल उभारताना कशा प्रकारे अडचणी आल्या होत्या आणि या अडचणींना मात करून हा पूल उभारण्याचा इतिहास भारताने त्यांनी कसा रचलाय. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. चिनाब पूल हा ब्रिज जो आहे तो जम्मू आणि काश्मीरमधील रियासी जिल्ह्यात चिनाब नदीवर बांधला गेलाय. जर या ब्रिजकडे आपण पाहतो तर जगातील सर्वात उंच आणि कमानीच्या आकारासारखा हा पूल आहे, जो नदीच्या पात्रापासून तीनशे एकोणसाठ मीटर उंचीवर आहे. म्हणजे खाली चिनाब नदी वाहते आणि वरती उंच असा मोठ्या लांबीचा पूल हा बांधलाय. या पुलाची एकूण लांबी एक हजार तीनशे पंधरा मीटर आहे, ज्यात चारशे सदुसष्ट मीटर लांबीचा मुख्य कमानीचा भाग आहे. या पुलाचं बांधकाम जवळपास वीस वर्षांचा कालावधी घेऊन पूर्ण झालंय, ज्यामध्ये अनेक टेक्निकल आणि भौगोलिक आव्हानांचा म्हणजेच आजूबाजूच्या परिसराचा सामना करावा लागला होता हा ब्रिज बांधताना. आता मी तुम्हाला हेच टेक्निकल आणि भौगोलिक चॅलेंजेस जे आहेत, बांधकामाची सुरुवात करताना काय काय येत होते ते सगळं सांगतो. चिनाब पुलाचा प्रकल्प दोन हजार चार मध्ये सुरू करण्याचा निर्णय झाला, परंतु प्रत्यक्ष बांधकाम जे आहे ते दोन हजार दहा मध्ये सुरू झालं. हा पूल हिमालयातील भूकंप प्रवण आणि भौगोलिकदृष्ट्या जटिल अशा भागामध्ये बांधला गेलाय, जिथे अस्थिर खडक आहेत आणि जोरदार वारे वाहायचे. या अशा अडचणीमध्ये पुलाचं डिझाईन आणि बांधकाम अत्यंत काळजीपूर्वक करावं लागलं. या भागात आठ पेक्षा जास्त रिश्टर स्केलने तीव्रतेचे भूकंप येतात, त्यामुळे पुलाचं डिझाईन भूकंपरोधक बनवणं आवश्यक होतं. तसेच चिनाब नदीच्या दरीत वाहणारे तीव्र वारे बांधकामादरम्यान मोठी अडचण ठरले. यासाठी पुलाचं डिझाईन वाऱ्यांचा सामना करू शकेल असं बनवण्यात आलं. अस्थिर खडक हे देखील बांधकामात मोठा ड्रॉबॅक होता, त्यामुळे हिमालयातील खडक अस्थिर असल्याने पायाचं जे खाली ब्रिजचं पायाचं बांधकाम आहे ते विशेष काळजी घेऊन करावं लागलं, कारण ब्रिजचे पाय मजबूत तरच ब्रिज मजबूत. याशिवाय तीनशे एकोणसाठ मीटर उंचीवर बांधकाम करणं हे स्वतःच एक मोठं आव्हान होतं.
ज्यासाठी प्रचंड केबल क्रेन आणि अचूक तंत्रज्ञानाची गरज होती. हे पूल बांधायला एकूण चौदा पॉईंट शहाऐंशी अब्ज रुपये म्हणजे एकशे ऐंशी दशलक्ष डॉलर खर्च आलाय. या प्रकल्पाचं डिझाईन आणि बांधकाम विविध विदेशी कंपनीच्या साहाय्याने आणि कोकण रेल्वे कॉर्पोरेशनच्या देखरेखीखाली झालंय. या प्रकल्पात हजारो अभियंते आणि कामगारांनी मेहनत घेतली आहे, ज्यामुळे हा पूल भारताच्या अभियांत्रिकी सामर्थ्याचा म्हणजेच इंजिनिअरिंगचा एक प्रतीक बनलाय. त्यामुळे भारताच्या अभियंत्यांचं म्हणजेच इंजिनियरांचं खरंच खूप मोठं कौतुक इथे करायला हवं. आज म्हणजेच सहा जून दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चिनाब पुलाचं उद्घाटन केलंय आणि उधमपूर श्रीनगर बारामुल्ला या रेल्वे लाईनचा एक भाग असणारा हा पूल देशाला सुपूर्त केलाय. पुलाच्या वापरानंतर जम्मू आणि काश्मीरमधील रेल्वे कनेक्टिव्हिटी सुधारेल आणि प्रवासाचा वेळ कमी होईल अशी आशा आहे. हा पूल भारताच्या अभियांत्रिकी कौशल्याचा आणि पायाभूत सुविधा विकासाचा मानबिंदू आहे. चिनाब पूल हा खरंच एक अभियांत्रिकी चमत्कार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? आणि जर तुम्ही जम्मू काश्मीरला प्रवास करत असणार तर या पुलावरून ट्रेनने जाण्याचा अनुभव तुम्ही कसा घेणार आहे हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.